नमस्कार, भुसाले स्टारमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. श्रावण महिन्यात कोणकोणत्या सेवा पारायण करावीत आणि कोणत्या सेवेने आयुष्यातील सर्व समस्या दुःख दूर होऊन सुख समाधान लाभेल, कोणकोणत्या आहेत त्या सेवा पाहूयात. व्हिडिओ संपूर्ण पहा. येत्या 5 ऑगस्टपासून श्रावण महिना सुरू होत आहे. सगळ्या महिन्यांमध्ये श्रावण महिना हा सगळ्यात पवित्र महिना मानला जातो. या महिन्यांमध्ये भगवान शंकराची जास्तीत जास्त सेवा उपासना करायची आहे. नंबर 1, या महिन्यांमध्ये सर्वात उच्च कोटीची सेवा म्हणजे भगवान शंकराच्या पिंडीवर दररोज रुद्राभिषेक करावा. तुम्ही दररोज रुद्राध्याय किंवा शिवमहिमा पठण करून सुद्धा रुद्राभिषेक करू शकता. नंबर 2, शिवपंचाक्षरी स्तोत्राचा दररोज पठण करावे. शिवस्तुती पठण दररोज करावे. नंबर 3, दररोज भगवान शिवशंकराची आरती जरूर करावी. नंबर 4, दररोज नित्यनेमाने एक माळ महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. नंबर 5, दररोज एक वेळा तरी कालभैरव अष्टकम म्हणावे. नंबर 6, श्रावण महिन्यात अतिशय उच्च कोटीची सेवा म्हणजे शिवलीलामृतचे संकल्पयुक्त पारायण करावे. हे पारायण तुम्ही 3 दिवसात, 7 दिवसात किंवा एका दिवसातही करू शकता. नंबर 7, ज्यांची इच्छा आहे त्यांनी श्रावण महिन्यात गुरुचरित्राचे पारायण नक्की करावे. ज्यांना शक्य होईल आणि ज्यांची कुठली इच्छा आहे त्यांनी श्रावण महिन्यात गुरुचरित्राचे पारायण नक्की करावे. त्याबरोबरच श्रीपद श्रीवल्लभांचे सुद्धा तुम्ही पारायण करू शकता. नंबर 8, श्रावण महिन्यात नवनाथ भक्तिसारचे पारायण जरूर करावे. असे म्हटले जाते की नवनाथ भक्तिसाराचे पारायण हे स्त्रियांनी करू नये, परंतु आपला दिंडोरी प्रणित नवनाथ भक्तिसार ग्रंथ आहे. हा ग्रंथ स्त्रियांना सुद्धा वाचायला जमतो. याचे पारायण स्त्रिया सुद्धा करू शकतात. हा ग्रंथ कुठल्याही धार्मिक पुस्तकाच्या दुकानात सहज मिळतो. या ग्रंथाचे पारायण 9 दिवस किंवा 7 दिवस करावे. नंबर 9, लक्ष्मी प्राप्तीसाठी ज्या सेवा आहेत त्यातील सर्वात मोठी सेवा म्हणजे सत्यनारायणाची सेवा. म्हणून श्रावण महिन्यात आवर्जून सत्यनारायण पूजा करावी. नंबर 10, ज्या स्वामी सेवेकरींना स्वामी समर्थांचे संकल्पयुक्त पारायण करायचे आहेत त्यांनी या श्रावण महिन्यात पारायणाला संकल्पयुक्त सुरुवात करावी. तुम्ही 11, 21, 51 असे स्वामीचरित्र सारामृतचे पारायण करू शकता. नंबर 11, ज्या स्वामी सेवेकऱ्यांना स्वामी समर्थांचे 11 गुरुवार, 9 गुरुवार असे व्रत चालू करायचे आहे ते श्रावण महिन्यापासून सुरू करू शकतात. नंबर 12, श्रावण महिन्यात ज्यांना गुरुचरित्राचे पारायण करणे शक्य होत नाही त्यांनी सप्तशती गुरुचरित्र सार याचे पारायण करू शकतात.
ज्या महिलांना पशुपती व्रत करायचे आहे त्या महिलांनी श्रावण महिन्यापासून सुरुवात करायची असेल तर त्यांनी श्रावण सोमवार धरू नये, पशुपती व्रतातला सोमवार धरावा. म्हणजे श्रावण महिन्यातील जे सोमवार येतात तो सोमवार पशुपती व्रतात धरावा. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.